मराठा समाजाचा आजचा दिवस हा महत्त्वाचा आणि ऐतिहासिक, कारण हे विधेयक विधानसभा आणि विधान परिषदेत कोणत्याही चर्चेविना मंजूर करण्यात आलंय. मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि सरकारी नोकरी आणि शिक्षणात हे आरक्षण मिळणार आहे.
ज्यासाठी गेले कित्येक दिवस रस्त्यावर, कोर्टात आणि विधिमंडळात संघर्ष सुरू होता, ते मराठा आरक्षणाचे विधेयक गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात सादर केलं. मराठा समाजासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला असून हे विधेयक विधानसभा आणि विधान परिषदेत कोणत्याही चर्चेविना मंजूर करण्यात आले. मराठा समाजासाठी स्वतंत्र प्रवर्ग तयार करून 16% आरक्षणाची तरतूद करणारे विधेयक राज्य विधिमंडळात गुरुवारी सादर करण्यात आलं. त्यापूर्वी राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालीवरील कृती अहवाल विधानसभेत सादर करण्यात आला. कृती अहवाल सादर केल्यानंतर विधानसभेतील सदस्यांनी अहवाल वाचनासाठी काही वेळ द्या अशी विनंती केली. दुपारी विधेयक मांडण्यात आलं.
मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्थिती तसेच इतर संलग्न बाबीबाबत दिनांक 15 नोव्हेंबर 2018 रोजी प्राप्त अहवालातील निष्कर्ष व अंतिम शिफारसींचा सारांश तसेच शिफारशींवर केलेल्या कारवाईचा अनुपालन अहवाल महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग अधिनियम 2005च्या कलम 15 अन्वये सभागृहात ठेवतो. आता जो अहवाल आपण ठेवलाय त्याच्या प्रतींसोबत कायद्याची प्रत देखील आपल्याला दिलेली आहे.
विधेयकावर कामकाजाला सुरुवात होताच विरोधकांनी या विधेयकाला पाठिंबा दिला आणि कोणत्याही चर्चेविना विधेयक मंजूर झालं आणि मराठा समाजाच्या आरक्षणावर शिक्कामोर्तब झाला.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांच्या आणि पदाच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबीच्या तरतूद करणारे विधेयक आज जे सभागृहामध्ये मांडण्यात आलं. अध्यक्ष महोदय, काँग्रेस विधिमंडळ पक्षाच्या वतीने आम्ही पूर्ण समर्थन देतो, पूर्ण पाठिंबा देतो, एकमताने मंजूर करावा अशी विनंती करतो.
राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांच्या मधील प्रवेशाकरता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांच्या आणि पदांच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबींची तरतूद करण्यासाठी विधेयक जे आज सभागृहामध्ये ठेवण्यात आलेलं आहे, मी त्या विधेयकाचं संपूर्ण विरोधी पक्षाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. अध्यक्ष महोदय, या बिलाला एकमताने आम्ही सगळेजण पाठिंबा देतो.
विधानसभेपाठोपाठ विधान परिषदेतही हे विधेयक चर्चेविना मंजूर झालं. यावेळी शिवाजी महाराजांच्या जयघोषानं सभागृह दणाणून गेलं. मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षांचे आभार मानले. दोन्ही सभागृहात मराठा आरक्षण विधेयक मंजूर होताच मुख्यमंत्र्यांनी विधानभवनातील छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेतले आणि यानंतर विधानभवनात राजकीय जल्लोष पाहायला मिळाला.
थोड्याच वेळात आजच या संदर्भातलं विधेयक हे बिल या ठिकाणी विधानसभेमध्ये ठेवलं जाईल आणि एक महत्वाचा निर्णय, जी एक मोठी मागणी मराठा समाजाची होती ती आज पूर्ण केली आहे.
याची आरक्षणाबाबत जी मागणी होती ती मागणी आज पूर्ण होते. आम्हाला सगळ्यांना समाधान आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. 52% SC ST OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता मिळालं पाहिजे आणि मराठा समाजाचं समाधान झालं पाहिजे. तो निर्णय राज्य सरकार घेत आहे.
विधेयक मराठा समाजासाठी मंजूर झाल्यानं आजचा दिवस मराठा समाजासाठी ऐतिहासिक ठरला आहे. कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण मराठा समाजाला दिल्याचा आनंद नेत्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. Bureau report, TV9 Marathi.